या ठिकाणी आपण इथं पाहतोय की अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टीनं झालेल्या नुकसानाच्या संदर्भामध्ये सर्व जात, धर्म, पंथ विसरून या ठिकाणी सर्व नेते मंडळी असा विराट मोर्चा.
आपण इथे पाहतोय, पुरामुळे शहरी ग्रामीण भागातील दुकानांचे, व्यवसायाचे नुकसान खूप झाले. त्यानुसार त्यांना भरपाई देणे, पुराच्या पाण्यात हजारो हेक्टर शेतीचे नुकसान झाले, शेतकऱ्यांना नुकसानाची भरपाई देणे, घरे ग्रामीण भागातील वाहून गेली, त्यांच्यासोबत विद्युत खांबे देखील उखडून गेली, रस्ते देखील उखडून गेलेत, जनावरे वाहून गेलीत.
चला कविताबाई.
या सर्व मागण्या पूर्ण करून खचलेल्या बळीराजाला धीर मिळवून देण्यासाठी व त्यांच्या जीवनात नवीन जीवन जगण्याची ऊर्जा मिळावी यासाठी पुसद अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचे संचालक शरद मेंद यांच्या नेतृत्वात आज धडक मोर्चा उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयावर हजारोंच्या संख्येने निघाला होता.
दादा.
यावेळी सर्व जात पंथ विसरून फक्त आणि फक्त उद्देश काय, पूरग्रस्त व आलेल्या पावसामुळे झालेल्या नुकसानामुळे सर्वांना शासनाने तातडीची मदत द्यावी यासाठी सर्व एकत्र झालेले आपण पाहतोय शरदभाऊ मैंद यांच्या नेतृत्वात. हे निवेदन त्यांनी उपविभागीय अधिकारी पुसद यांच्यामार्फत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री तथा वित्तीय अजितदादा पवार, कृषीमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी खासदार तथा भावनाताई गवळी आमदार, जिल्हाधिकारी यवतमाळ तसेच उपविभागीय अधिकारी पुसद यांच्या समवेत सर्वांच्या समोर देण्यात आले.
पुराच्या प्रवाहात उपजाऊ शेती देखील वाहून गेल्याने तिला विशेष पॅकेज अंतर्गत वहिती योग्य बनवून द्यावी किंवा लागणारा संपूर्ण खर्च देण्यात यावा. या पुराच्या पाण्यात ज्यांची घरे वाहून गेली त्यांना घरकुल योजनेअंतर्गत त्वरित मदत म्हणून अनुदान देऊन घर बांधून देण्यात यावे. पुरामुळे शहरी व ग्रामीण भागात ज्यांचे दुकान व्यवसायाचे नुकसान झाले आहे त्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी. पुराच्या पाण्यात तालुक्यातील हजारो हेक्टर शेतीचे आणि त्यातील पिकांचे नुकसान झाले, या संपूर्ण नुकसानीची पूर्ण भरपाई त्वरित देण्यात यावी. या पुरामुळे शेतातील पिकांच्या नुकसानीबाबत शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचा सरसकट विमा देण्यात यावा. पूरग्रस्त भागातील सर्व विद्युत खांब वाहून गेल्याने त्या सर्व गावांना त्वरित विद्युत पुरवठा सुरळीत करून देण्यात यावा. पूरग्रस्त गावांना जाणारे रस्ते, पूल वाहून गेल्यामुळे त्वरित जाण्या येण्यासाठी मार्ग बनवून देण्यात यावे. ज्या पूरग्रस्तांची जनावरे या पुरात दगावली, वाहून गेली, त्यांना त्वरित नुकसान भरपाई देण्यात यावी. आवश्यकता भासल्यास त्यांना जनावरे विकत घेण्यासाठी त्वरित कर्ज उपलब्ध करून देण्यात यावे. या पुराच्या पाण्यात पुसद तालुक्यातील कोपरा या गावातील 24 वर्षीय युवक समाधान संतोष पाईकराव यांचे घर वाहून गेल्याने त्याने नैराश्यपोटी आत्महत्या केली. त्यामुळे शासनाकडून त्याच्या कुटुंबाला शक्य ती सर्व मदत करण्यात यावी. अनेक शेतातील सिंचनाच्या विहिरी व गावाला पिण्याच्या पाण्याच्या विहिरी पुरामुळे पडल्या आहेत, त्यांना विहिरी दुरुस्तीसाठी मदत देण्यात यावी. अशा प्रकारे वर नमूद पूरग्रस्ताच्या सर्व मागण्या पूर्ण करण्यासाठी यंत्रणेला तात्काळ आदेश देण्यात यावे, जेणेकरून खचलेल्या बळीराजाला धीर मिळून जीवन जगण्याची सकारात्मक ऊर्जा मिळेल. करिता माननीय उपविभागीय अधिकारी यांच्या मार्फत आपणास निवेदन पाठवित आहे. सर्व आणि आपले जे सर्व ग्रामपंचायतचे जे ठराव आलेले आहेत ते.